राज्यात सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अनेक नेते आपापल्या मतदारसंघात स्वतःचं वर्चस्व राखण्यासाठी आपली ताकद पणाला लावतात. सतरा नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदतही संपली, पण यावेळी सोशल मीडियावर एका महिला उमेदवाराची मुलाखत जोरदार व्हायरल झाली. याला कारणही तितकंच रंजक होतं, कारण कोकणातील ऐतिहासिक संस्थान म्हणून सावंतवाडी संस्थानाची ओळख आहे. या संस्थांच्या खेम सावंत भोसले घराण्याच्या सुनबाई Shraddharaje Bhosale निवडणूक रिंगणात उतरल्यात. मात्र उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेलेल्या भाजपच्या या श्रद्धाराजे भोसलेंना धड नीट मराठीही बोलता न आल्यानं आणि त्यांची चांगलीच धांदल उडाल्याने त्यांना चांगलंच आता ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सगळ्यांनाच आता याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. चला तर मग राजघराणं हे नेमकं कोणतं आहे, त्यांची राजकीय कारकीर्द काय, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. पर्यटन, नैसर्गिक सौंदर्य आणि शांतता यासाठी प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी शहरात सध्या नगरपालिका निवडणुकांची धामधूम पाहायला मिळते. दोन डिसेंबरला ही निवडणूक होणार असून दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि निकाल सुद्धा लागणार आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित करण्यात आल्यानंतर महायुतीमध्ये पेच निर्माण झाला होता. मात्र आता याच उमेदवारामुळे सोशल मीडियावर ट्रोलिंगचा सामना भाजपला आणि त्या उमेदवाराला सुद्धा करावा लागतोय. त्यामुळे हा उमेदवार नेमका कोण आहे असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या महिला उमेदवाराचं नाव आहे Shraddharaje Bhosale. त्या भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. मात्र त्या माध्यमांशी बोलत असताना त्यांना धड नीट मराठी सुद्धा बोलता न आल्याने आणि चुकीच्या पद्धतीने उच्चार केल्यामुळे म्हणजेच त्यांना साधं सन्माननीय हा शब्द सुद्धा बोलता आला नव्हता. तसंच त्यांनी आपण भाजपकडून अर्ज दाखल केला असं न बोलता घातला असा त्यांनी शब्द उच्चारला आणि त्यामुळे आता सोशल मीडियावर प्रचंड त्या ट्रोल होऊ लागल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख नगर परिषद असलेल्या सावंतवाडी नगर परिषदेत यावेळी नगराध्यक्षपद महिलांच्या खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालं आहे. आता महाराष्ट्रातील निवडणूक आहे आणि त्यात भोसले आडनाव असलेल्या व्यक्तीला जर नीट मराठी येत नसेल तर टीकाही होणारच होती, पण अनेकांना त्यांच्याबद्दल फारसं माहिती नाहीये. चला तर आपण त्याबद्दल सविस्तर बोलूया. तर Shraddharaje Bhosale या मूळ गुजरातमधील क्षत्रिय समाजाच्या आहेत. त्यांचा जन्म मुंबईत झाला आणि नंतर त्यांचं शिक्षण हे अमेरिकेमध्ये झालंय आणि त्यांचं लग्न दोन हजार एकोणीसला सावंतवाडी राजघराण्यातील तिसरे युवराज लखमराजे भोसले यांच्याशी झालं. तर हे भोसले घराणं मूळ राजस्थानमधील क्षत्रिय कुळातील आहे. इसवी सन सोळाशे ब्याण्णव ला खेम सावंत यांनी सावंतवाडी इथे आपली सत्ता स्थापन केली होती. महाराष्ट्रातील दख्खन आणि कोकण प्रांतात या घराण्यातील सरदारांनी आगेकूच केली. त्यानंतर सावंतवाडी संस्थानांच्या राजगादीची स्थापना सोळाशे सत्तावीस मध्ये खेम सावंत यांनी केली. त्यांच्या शौर्याची दखल घेत विजापूरच्या बादशहाने त्यांना देशमुखीची सनद दिली आणि सावंतवाडीची भरभराट सुद्धा याच घराण्यामुळे झाली असं देखील म्हटलं जातं. शिवाय पर्यटन, शिक्षण आणि व्यापार यांच्या माध्यमातून खेम सावंत यांनी सावंतवाडीचं महत्त्व जगाला पटवून दिलं होतं आणि याच काळामध्ये खेम सावंत कुटुंबाकडून राजकीय क्षेत्रात आपलं पाऊल पडलं. खेम सावंत बापूसाहेब महाराज, राजमाता पार्वती देवी राजेसाहेब, शिवराम राजे राजेसाहेब खेम सावंत सहावे राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनी राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि आता याच राजघराण्याच्या सुनबाई श्रद्धाराजे लखम भोसले या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. सावंतवाडीचे शेवटचे राजे आणि माजी आमदार शिवराम राजे भोसले यांच्या श्रद्धाराजे या नातसून आहेत. श्रद्धाराजे भोसले या सुद्धा नेहमीच सावंतवाडीतील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये कायम सहभागी असायच्या. तसेच त्या सावंतवाडीची ओळख असलेल्या लाकडी खेळणी तसंच परंपरागत गांजीफा या खेळाच्या संवर्धनासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय. पण त्या सक्रिय राजकारणात कधीच आल्या नव्हत्या. परंतु मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे त्यांचे सासरे शिवरामराजे भोसले हे पाच वेळा आमदार राहिलेत. मात्र त्यानंतर तब्बल तीस वर्षानंतर भोसले हे राजघराणं निवडणुकीच्या रिंगणात उतरले. सध्या श्रद्धाराजे यांचे पती मात्र भाजपच्या युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. निवडणूक जाहीर होण्याआधी श्रद्धाराजे म्हणाल्या होत्या की राजकारण हे माझं क्षेत्र नाहीये, पण सावंतवाडीच्या विकासासाठी काम करण्याची माझी इच्छा आहे. शहराचा विकास, परंपरेचं संवर्धन आणि पर्यटन वाढीसाठी मी प्रयत्नशील राहील. सावंतवाडीला जागतिक नकाशावर आणणं हे माझं ध्येय आहे. लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत आहे, पण त्यांना तिकीट भेटण्याची शक्यता ही धूसर होती. पण भोसले घराण्याने काही नेत्यांची भेट घेतली. त्यावेळी झालेल्या चर्चेनंतर भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिफारस केली. म्हणूनच नितेश राणे यांनी कोणाशीही चर्चा न करता ही उमेदवारी घोषित केली असण्याची शक्यता आहे. पण श्रद्धाराजे राज्याच्या राजकारणात चर्चेत आल्या त्या निवडणूक अर्ज भरल्यामुळे. निवडणूक अर्ज भरल्यानंतर श्रद्धाराजे भोसले यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यांना नीट मराठी बोलता न आल्यानं त्या ट्रोल झाल्या आणि सोबतच भाजपवर देखील जोरदार टीका होऊ लागली. यामुळे लोकांच्या दोन हजार एकोणीसच्या आठवणी जाग्या झाल्या. त्या कशा सांगते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार हे मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात होते. शरद पवार यांच्यासारखे चाणक्य आजोबा, राजकारणात अनुभव असणारे अजित पवार यांच्यासारखे वडील, तरीही पार्थ पवार आपल्या पहिल्या भाषणात चांगलेच फसले होते, ज्यामुळे ते जोरदार ट्रोल देखील झाले होते. त्यामुळे राजकीय ताकद असतानाही जनतेनं त्यांना नाकारलं होतं आणि त्यामुळे पार्थ पवार हे पवार घराण्यात पराभूत होणारे पहिले राजकारणी ठरले होते. आणि आता अशाच ट्रोलिंगचा सामना करतायत श्रद्धाराजे. पण सावंतवाडी हा दीपक केसरकर यांचा मतदारसंघ आणि त्यांचा बालेकिल्ला आहे. पण नितेश राणे यांनी त्यांच्यावर कुरघोडी केली. दीपक केसरकर युतीसाठी आग्रही होते, पण त्यांचा प्रयत्न उधळून लावत राणे यांनी भोसले यांना उमेदवारी जाहीर केली. पण याची कल्पना नारायण राणे यांना सुद्धा नव्हती असं बोललं जातं. त्यामुळे भोसले यांना नगराध्यक्ष पदासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे, कारण त्यांना शिवसेना शिंदे गटाच्या नीता सावंत कविटकर आणि काँग्रेसच्या साक्षी वंजारी आणि भाजप बंडखोर उमेदवार अन्नपूर्णा कोरगावकर याही नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे Shraddharaje Bhosale यांना वाटतं तशी ही निवडणूक साधी सोपी नक्कीच नसणार आहे. त्यात श्रद्धाराजे यांच्यासाठी राजघराणं ही जरी जमेची बाजू असली तरीही थेट संवाद साधत असताना त्या कमी पडल्या. त्यामुळे Shraddharaje Bhosale या आपल्या मराठीमुळे ट्रोल झाल्यानंतर निवडणुकीत पार्थ पवार यांच्यासारख्या चितपट होणार की भाजपच्या साथीनं नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार याचं उत्तर तर तुम्हाला दोन डिसेंबरलाच मिळेल. त्यामुळे तोपर्यंत आपल्याला यात काय काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.